अतिशय धक्कादायक घटना आज आपल्या महाराष्ट्रात घडत आहे. राजगुरुनगर येथील गोसावी समाजाच्या गरीब कुटुंबातील कार्तिकी सुनील मकवाने वय वर्ष 9 आणि दुर्वा सुनील मकवाने वय वर्ष 8 या चिमुकलींवर 54 वर्षाच्या नराधमानं अतिशय घाणेरड्या पद्धतीनं लैंगिक अत्याचार करून त्यांना हाल हाल करून जीवेनं मारून टाकले आहे. दोन्ही मृतदेह एका पाण्याच्या बॅरलमध्ये टाकले. समाजासाठी नव्हे तर महाराष्ट्रासाठी हे डोळ्यात पाणी आणणारी अतिशय निंदनीय घटना आहे. या घटनेची आरोपी यांनी देखील नशा करून प्लॅनिंग करून या मुलींना हाल हाल करून जीवानं मारलंय. या आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी आणि असे कृत्य परत महाराष्ट्रामध्ये कोणत्याही चिमुकल्यांवर कुठेही अत्याचार अन्याय होऊ नये म्हणून या आरोपींना अटक केली आहे. परंतु आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी अशी सर्व गोसावी समाजातील बांधवांची मागणी आहे. या प्रकरणांमध्ये अजून आरोपी असण्याची शक्यता वाटत आहे. या प्रकरणाची CID चौकशी करून हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालून आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी व आमच्या भटक्या गोसावी समाजाला संरक्षण कायदा लागू व्हावा ही अहिल्यानगर गोसावी समाजाच्या वतीने आपणास नम्र विनंती. दिनांक 7 जानेवारी 2025 रोजी संपूर्ण राजगुरुनगर येथील आमचा भटका समाज यांनी संगमनेर येथे उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय कुणाल सोनवणे साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. तसेच तहसीलदार माननीय धीरज मांजरे साहेब संगमनेर येथे सुद्धा निवेदन देण्यात आलंय. आमच्या चिमुकल्या बहिणींच्या आरोपींना फाशीची शिक्षा झाली नाही तर आम्ही राजगुरुनगर येथून पायी पायी मोर्चा मुंबई मंत्रालयापर्यंत घेऊन जाऊ असं आव्हान पूर्ण गोसावी समाजाच्या बांधवांनी दिलेलं आहे. आणि आमच्या या दोन्ही चिमुकल्या बहिणींना न्याय मिळावा आणि आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी असं आव्हान आम्ही सर्व गोसावी समाजाच्या वतीनं केलेलं आहे. शेरणी न्यूज संगमनेर, संपादिका कृष्णा अजित कुमार सारडा.
नराधमाला फाशी द्या. अरे त्या नराधमाचं करायचं काय? नराधमाला फाशी द्या. अरे त्या आरोपीचं करायचं काय? त्या आरोपीचं करायचं काय? फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या.
कोण बोलतो भेटणार नाही. फाशी, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या.
अरे त्या नराधमाचं करायचं काय? त्या नराधमाचं करायचं काय? आरोपीला फाशी, आरोपीला फाशी. आमच्या बहिणींना न्याय, आमच्या बहिणींना न्याय. त्या नराधमाचं करायचं काय? त्या नराधमाचं करायचं काय? आमच्या बहिणींना न्याय, आमच्या समाजाला न्याय.
दोन चिमुकल्यावर हत्या झालेली आहे, बलात्कार करून त्यांना बॅरेलमध्ये कोंडून मारण्यात आलेलं आहे व त्यांच्या निदर्शनार्थ आम्ही इथं आज आंदोलन छेडलेलं आहे संगमनेर तालुक्यामध्ये. तर आमची मागणी एवढीच आहे की आमच्या या गोसाई समाजाकडे प्रशासनाचं लक्ष नाही आहे का? आणि जर लक्ष आहे तर मग आतापर्यंत त्याला CID चौकशी लावली का नाही त्यांनी? आज जवळजवळ 8 ते 9 दिवस झाले त्या घटनेला घडून आणि तरी सुद्धा त्यांनी CID चौकशी लावली नाही किंवा आरोपीला कुठलीही कारवाई त्यांच्यावर केलेली नाही. आरोपीला पकडलेलं आहे पण जशी पाहिजे तशी त्यांनी आतापर्यंत काही कारवाई केलेली नाही. तर आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की हात जोडून प्रशासनाला आमची विनंती आहे की लवकरात लवकर CID चौकशी करू आणि मुख्य आरोपी आम्हाला असं वाटतंय की त्याच्यामध्ये अजून कुणीतरी आरोपी आहे, पण तिथले काही स्थायिक आरोपी आम्हाला वाटतंय की स्थायिक काहीतरी आरोपी आणि हे प्रकरण काहीतरी दाबल्यासारखं वाटतंय आम्हाला. ते हे प्रकरण आम्ही दाबून देणार नाही. आमचा सगळा गोसाई समाज आज फक्त जन आक्रोश मोर्चा काढतोय, पण उद्या जाऊन आम्ही पूर्ण महाराष्ट्र मिळून राजगुरुनगर येथून आम्ही पायी मोर्चा आम्ही मंत्रालयापर्यंत सुद्धा घेऊन जाणार आहे. धन्यवाद.
की आता हे जे चाललेलं आहे, लहान मुलींवरती अत्याचार होणं, त्यांचं लैंगिक अत्याचार करून त्यांना हलाल मारणं, हे होऊ नये आणि आमच्या गोसावी समाजाला प्रशासनाने संरक्षण आणि कायदा लागू करावा एवढीच विनंती आहे प्रशासनाला. आणि तो जो आरोपी आहे त्याला फाशी शिक्षा देण्यात यावी.
आमच्या गोसाई समाजाच्या महिलांचं सर्वांचं असं मागणं आहे की त्या आरोप्याला लवकरमध्ये फाशी झाली पाहिजे आणि आमच्या इथून पुढे आमच्या कोणत्याही स्त्रीवर अन्याय सरकारचा झाला नाही पाहिजे, एवढी हात जोडून विनंती आहे आमची.
नराधमाला फाशी झाली पाहिजे.
आमच्या कोणत्या चिमुकलीवर परत अन्याय अत्याचार झाला नाही.
नराधमाला फाशी
झालीच पाहिजे.
नराधमाला फाशी
झालीच पाहिजे.
सारख्या परत चिमुकल्यावर असा अत्याचार नाही झाला पाहिजे. आमच्या रस्त्यावर काहीतरी झालंच पाहिजे. आम्ही एका झाडीमधून जातो शाळेत.
आम्हाला सुरक्षा कायदा भेटला पाहिजे.
सुरक्षा कायदा भेटला पाहिजे आम्हाला.
आज पुन्हा महाराष्ट्रामध्ये कोणत्याही चिमुकलीवर
पुन्हा महाराष्ट्रामध्ये कोणत्याही चिमुकल्यावर अत्याचार नाही झाला पाहिजे.